हाय गाईस, तुम्ही बघू शकता, गुड मॉर्निंग. शेत आशा तर बघ, अरे आशा तर बघ, अरे बाळा.
Good morning guys, welcome back to our channel.
Subscribe करा.
हाय गाईस, दुपार झालेली आहे आणि ही बोलते गुड मॉर्निंग. हिची गुड मॉर्निंग झाली. सकाळचा व्ह्यू बघायला पाहिजे होता तुम्ही, काय मस्त होता गावच्या ठिकाणी. असं सनचं हे आलेलं आणि ह्यांनी मला काय काय शोधायला लावलं.
आता मी सांगू काय तुझं काय काय हरवलं?
हे आमचे नवीन पाहुणे, स्वप्नाली ताईंचे मिस्टर भाऊजी.
नवीनच आहे.
आहे. आम्ही
बॉडी बिल्डर आहेत. कोणाला कुस्ती खेळायची असेल तर बोलवा.
Body builder आहे. तालमी.
राजू कदम नंतर हे सोनं घालून.
राजू कदम नंतर हे सोनं घालणार आहे.
आणि हे बघा, हे सगळ्यांना मारत सुटले. चड्डी मॅन.
ए बाबू, पप्पाचा फोन आहे, लवकर उठ.
आयुष, तू घातले का ते सांग जरा.
आणि नितीन आला की घाबरतो, रडतो लगेच.
काय बोलताय?
काढणार त्याची एक तर तुला फटके दिला भेटले.
ए बाबू, ये लवकर. कृपा से मैं बची राम जी की कृपा से.
स स आला. अरे आयुष बोल.
हे आता पूर्ण बोलायचं.
डोली में बिठा के सितारों से सजा के, एवढंच येतं मला.
लड़ाई हो किस बात की है लड़ाई,
तू चल मैं आई. ला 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 ला, पुढे काय रे? ला ला से हे पहले का नाता कोई. हे नाही, पहिले ला ला हे आहे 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 ते आहे मग. हे पहले का नाता कोई यूं ही नहीं दिल बाता कोई, जाने तू या ना जाने तू जाने ना न. आई हो देश का सिपाही हो, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद.
The Hind the.
ना.
दया दया.
दे दिया
है, जान में देंगे, दगा नहीं करेंगे सनम. म म मला म मला म जे मोला मेरे मोला मेरे मोला आंखें तेरी कितनी हसी इंतहा मैं हूँ बता ले तू मेरे मौला. रुक रुक रुक, अरे बाबा रुक, ओ my
darling, you me
तेरे लिए. कधी झालं, कधी झालं?
कधी झालं? ठीक आहे.
ठीक आहे, चेंज चेंज. मैया रे मैया बता ओ नाही ना झालं.
मैंने दिल
तुझको दिया, मैंने दिल तुझको दिया, दरवाजे में वो खड़ी है, मैं यहाँ पे बैठा हूँ.
यो.
नहीं रे जोर लगा के नाचे रे
तेरे
संग संग ले ले या के रंग. ओए, पाय नाही मारायचा आई.
रंगीला रे र.
अरे काय?
हे काय
हे नितीन दादा, ऐ!
तिथे वरती पण आहे.
खुश झाले ते.
काय खायचं मला?
हे काढून नाही
हे नाही, हे खायचं असतं. नाही, केळं.
आयुष, तुला ठेवलं इकडेच, मी तिला घेऊन जाते.
आपण अर्धा अर्धा रस्ता कुठे पोहोचलो.
नवीन घेतला मोबाईल.
गाईज, जत्रा संपली, तिसरा दिवस संपन्न. जत्रा होती तेव्हाचा माहोल आणि आत्ताचा माहोल बघू शकता. गाईज, खेडची माकडं बघायला या.
हे अंगावर ये. हाय.
पडशील.
नीचे देखो, नीचे.
बोला, कुठे चाललो आपण?
अच्छा, तू बॅकच कॅमेरा ऑन केला. वडापाव खायला, वडापाव खायला.
वडापाव खायला.
अरे, माझं आधी सुटलेलं आहे.
इथून गाडी काढली तर दिसला तर दिसला.
दमली ग.
बघ फोन लावून.
काय?
ते कोण म्हणतो?
आई तसं धावत.
हे आमचे माकड.
अगं बाई, साधना पुणेकर.
साधना पुणेकर आली आहे बघा.
गाडी येते रे.
Once more, once more.
दादा कंबर आला.
बॉडी.
एक नंबर.
तुझी रिक्षा.
फोटो काढा, फोटो. काल पण दिसला होता.
मी फर्स्ट टाइम याच्यावर बसले.
आपण कुठे चाललाय? मागे बघून बोला.
शिवाजीनगरला कुठे वडापाव वाटतात ना, तिकडे जातो.
आम्ही दोघीच चाललोय. पाऊस स्टार्ट झालाय. वडापावसाठी एवढं चालत आणलंय आम्हाला. रात्री जाई जाईपर्यंत उशीर होणार. अगं, खरंच पाऊस आला जोरात.
आम्ही वरतून येतो परत.
परत आहे, परत आहे. दीदी, तुला हॉर्न वाजवतोय. आम्ही इथे आलो तर बघा गाई, ह्या लोकांनी आधीच खायला स्टार्ट केलंय. आम्हाला फसवलं. दीदी, दीदी, आपल्याला फसवलं. हे लोक आले तर हे खात होते.
तर
नदीवर कुठे गेलो?
नदीवरच गेलेलो आम्ही पोहायला. सगळेजण खाण्याच्या बेतवरती बसलेत. हे बघा, ते चायनीजचा बेत.
चाय आहे का बघ ना.
थांब ना, घेऊया ना, चाय पण घ्यायचा आहे. थांब.
भाऊजींना.
घ्यायचा घ्यायचा, थांब. घेणार घेणार, चाय असेल ना इथे. हो वहिनी, कसं वाटलं तुम्हाला खाऊन चायनीज? भारी.
येतोय.
वडापाव घेतोय मी पण. वडापाव भारी टेस्टी आहे.
अंगदने काय खाल्लं?
फ्राईड राईस आहे. इकडे बघा, इकडे बघा.
वडापाववाले काका, कितीला? 10 रुपयाला.
20 रुपये, 20 रुपये.
गाईस, तुम्ही कधी इथे आलात तर शिवाजीनगरच्या बँकेच्या अपोजिटला नक्की या.
10 रुपये, 10 रुपये वडापाव.
थांबली.
आता मला चालत जायचं.
आम्ही मज्जा केली आता.
डॉली, बस आतमध्ये.
म्हणून आम्ही इथे चालत जातो.
तुम्ही झालं द्यायचं आता, तुम्ही झालं द्यायचंय.
तुम्ही यायचं, तुम्हाला रॅम्बो भेटेल बघायला, रॅम्बो.
गेला रॅम्बो.
हा बघा.
आहे आहे, थोडस एकदम light.
Racing.
तर सगळी पेट पूजा झालेली आहे. वडापाव खायला आलेलो, बट खाऊन जातोय चायनीज नूडल्स. सो आता रात्री घरी जाऊन जेवायचं. हा पोरगा आम्हाला टांग देऊन आला.
टांग देऊन नाही आलो, आता मी आता चालत येत आहे. राजा, thank you.
चला.
चला, आता आम्ही तुम्हाला गावात नाही रे बाळा, चल.
चल पटकन.
गाईज, हे बघू शकता तुम्ही, हे मालरान शॉर्टकट आहे, केदार काळकाई.
चला लवकर.
मधलं.
चला चला पटापट.
आम्हाला
काही नाही, काल काही.
कालकाई.
काळकाई.
हा, असं जंगलातून आम्ही जात आहे आता आणि हे सिद्धीचे दादा आम्हाला गाईड करतायत.
हो.
कुठे गेली अंजना?
दीदी आम्हाला गाईड करते.
हा दीदी पुढे पुढे चालली बघा.
बाहेर बघू शकता तुम्ही व्ह्यू. एक लॉलीपॉप फ्री, जो पहिला जाईल त्याला. किती तास चाललोय आम्ही त्या एका वडापावसाठी.
एका वडापावसाठी एवढे चाललो आम्ही. शी यार,
आणि ते वडापाव गेले कुठे? गाडीतून घरी.
वडापाव गेले घरी.
वडापाव आणि चायनीज खायला दिलं सगळं जिरलं.
चायनीज खाल्ली, तंगडी खाल्ली, नूडल्स खाल्ली. व्ह्यू बघ किती छान.
भाऊजींनी खाल्ला तो पण अर्धा.
ए हा, तुम्हाला पाव नाही दिला ना?
नाही, भाऊजींनी घेतला आमचा पाव.
तुमचा पाव तुम्ही काढायचा होता.
तुम्हाला ते कळलं का नाही? ते चप्पल मोठ.
काय बोलली, काय बोलली? परत बोल, परत बोल.
इथे शेण आहे, मी त्याला सांगते तरी तो तिथेच जातोय, म्हणून मी म्हंटल घे उचल आणि
किरण, व्ह्यू बघ इथे, इथे बघ, इथे बघ, इथे बघ, फोटो काढते. डॉयची मागे हो. अरे मेला, धावू नको ना, इथे थांब.
माझी ही चप्पल घाल, माझी चप्पल मी आणली.
थांबा, फोटो बघा येतोय.
हे कोणतरी आलं, व्हायला आला.
फायनली घरी पोहोचलो. ये आगे आ गया बंदा.
हाय करा, हाय बोला.
कर ना, मस्त करतोय. वासन काका, तुम्हाला कसं वाटलं यात्रेमध्ये? नाही, तुम्हाला नाही दिसत आहे. सांगा ना, यात्रेमध्ये कसं वाटलं तुम्हाला? तुम्हाला यात्रेचं कसं वाटलं काकी? तुम्हाला यात्रा एन्जॉय केली की नाही? पाहुणे भेटले की नाही तुम्हाला सगळे? भेटले? मजा आली? सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच आमच्या चॅनलला पुढे न्या. हा, अरे कुठे होता कुठे? ए आपले चाहते व्हिडिओचे कुठे काय होते काय माहिती.